Whatever you do, don't fall for me. Don't put your trust in me. Don't even lie for me. You should already know me in love. Don't get on it. You should already know with my heart I am so guarded, guarded, guarded.
व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. मंदिराकडे जाता वेळेस मी माळ घेऊन जाणार आहे गौरांगला घालण्यासाठी, कारण की तिथे आपल्याला मंदिरामध्ये माळ घालायची आहे गौरांगला आणि ती इथून घेऊन गेलेलं बरं. जातावेळी खूप सारी दुकानं आहेत आणि पहिल्यांदाच असं होतं की मी लग्न झाल्यापासून इतके वर्ष वारीला जाते, पण कधीही रस्ता रिकामी दिसला नव्हता किंवा व्यवस्थित आपल्याला चालता येईल असं नव्हतं. पण ह्या वेळेला मी आले ते म्हणजे देऊळ बंद असतावेळी रंगकाम देवळाचं चालू आहे, त्याच्यामुळे मंदिर बंद आहे, दर्शन बंद आहे. तरी देखील आम्ही आलो कारण की मला व्यवस्थित गौरांगला माळ घाल घालता येईल ह्याच्यासाठी आम्ही आत्ता आलो दर्शनाला. पुन्हा गौरांग आणि मिस्टर पुन्हा येतील. इथे मी माळ घेतले. माळ ही थोडीशी बारीक घ्यायची होती कारण की पहिल्यांदाच आहे, त्याच्यामुळं जास्त मोठी नको बोलले. आणि बारीक इकडे माळ, इकडे बघा दुकानं, सगळ्यांच्या दुकानामध्ये माळा तर आहेतच, कारण की तेच तर महत्त्वाचं असतं पंढरपूरमध्ये आल्यानंतर. परत तांब्याची पितळची भांडी, प्रसाद, हळदी कुंकू हे सगळं आहेतच. आणि आज ना मला नदीकडे पण जायचं आहे. इथे माळ घेतले, फायनल झाले माळ घ्यायची कोणती बघू, मिस्टरांनी घेतली ती. तर ही बघा ही. आणि मी आत्ता ना माळ घेते, दोन माळा घेते कारण की घरात माळ शिल शिल्लक होती एक माळ, पण मिस्टरांची मध्यंतरी माळ एक तुटली, त्याच्यामुळे ती घरातली त्यांनी घातली होती. आणि एक अर्धी माळ शिल्लक घरात असावी इमर्जन्सीला, त्याच्यामुळे मी दोन माळा घेतलेत. मिस्टरांनी काय आत्ता मधीच चेंज केली होती, त्याच्यामुळे आता का त्यांची चेंज करणार नाही आहे. गौरांगसाठी एक आणि एक आपलं घरात असावी म्हणून अशा दोन माळा घेतलेत. आणि पुन्हा आता आपण चाललो मंदिराकडे. पण जाता वेळी ना चहाची खूपच तलप आली होती आणि इथे खरोखरच चहा मस्त होता. बारा रुपयाचा चहा होता पण छान होता. आणि आज काय झालं होतं माहिती आहे, आम्हाला रूम पण मिळाली होती बारा नंबरची, चहा पण बारा रुपयाचा, छान ना. आणि इकडे आम्ही घाटावरती आलेलो आहे. इतकी फारशी गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे निवांत आपलं हातपाय वगैरे धुवायला येतील. आणि मी मला ना खूप दिवसापासून माझी एक इच्छा होती की इथे ना म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचे फोटो म्हणजे टॅच्यूसारखे असतात ना, ते इथे ठेवलेले असतात दरवेळेला, पण खूपच गर्दी असते ना, मग वेटिंगला त्या फोटोसाठी थांबावं लागतं. हे बघा इथे. तर माझी इच्छा होती की ते एक फोटो काढावा म्हणून, पण ते मोबाईलमध्ये फोटो काढू देत नव्हते, ते त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये फोटो काढायचं होतं. आणि ते मी काढ मी आणि भक्ती दोघींनी एक फोटो काढून घेतला. पन्नास रुपयाला एक कॉपी होती छोट्या साईजची, तर ती आम्ही घेतली. इकडे मिस्टर हातपाय वगैरे धुत आहेत. आंघोळ आम्ही जस्ट आत्ताच केले, त्याच्यामुळे फक्त हातपाय वगैरे गौरांग भक्ती सगळ्यांचीच तर हातपाय वगैरे धुवून घेऊया आणि मग पुन्हा जाऊ. गौरांगला घालायची आहे माळ. ते महाराज आत्ता इथे अवेलेबल नाही आहेत, ते आषाढी आणि कार्तिकी वारी असते ना तेव्हा येतात. म्हणजे मिस्टरांची ज्यांनी माळ घातली होती ना, म्हणजे चाळीस वर्षापूर्वी, तेच पाहिजे होते. ते आता वयस्कर झालेत, कीर्तन वगैरे करतात ते, पण अवेलेबल नव्हते, ते आम्ही चौकशी केली. मग आता बघू कोणाकडे घालायची. आणि इथे मंदिरमध्ये आम्हा आम्ही जेव्हा विचारलं ना की असं माळ वगैरे घालायची आहे म्हणून, तर ते बोलले पांडुरंगाच्या पायाशी ठेवा आणि घालून घ्या म्हणून. मंदिराचे छोटं मंदिर ओपन आहे, त्या मंदिरामध्ये दर्शन वगैरे होतं, त्या मंदिरामध्ये जाऊन पायावरती माळ ठेवून आपण घातली तरी चालते असं बोलले, पण नाही, माझी इच्छा आहे की महाराजांच्याकडून घालून घ्यावी. इकडे मी प्रसाद वगैरे घेतला, कारण की महामद घालायचं असतं पंढरपूरवरून घरी गेल्यानंतर. दरवेळेला मिस्टरां वारी करून गेल्यानंतर मी एक माळकरी वाढते, पण ह्या वेळेला पाच माळकरी तरी मला वाढायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे प्रसाद, परत हळदी कुंकू, अगरबत्ती वगैरे हे आहे ना, हे एकाच दुकानामध्ये इथं घेते. हो इकडे. आणि ते ना कसं होतं, हळदी कुंकवाचं जे हे असतं ना ते ओलं केल्यानंतर जास्त असं चिकट म्हणजे असं होत नाही, चिकटतच नाही ते मूर्तीला वगैरे. तर त्याच्यामुळे थोडंसं मी तर चेक करत होते की हळदी कुंकू, हळद हळद नाही घेतलेली, म्हणजे भंडारा वगैरे नाही घेतलेला, कुंकू फक्त घेतला. आणि इकडे हे प्रसादाचे, कारण की जे येतात ना माळकरी जे येतात त्यांच्यासाठी घरी प्रसाद द्यावा लागतो आणि इथे जे काय करायचं आहे ते ते सगळं करायला प्रसाद लागतो. तर मी इथे ना वीस वीस रुपयाचे जे ते छोटे छोटे बांधलेले होते ना ते पाच घेतलेत, तेवढं बस होऊन जाईल. आणि हे ना जास्त करून चिरमुरे जे असतात ना एवढे काय खास लागत नाही, प्रसाद म्हणून तेवढंसंच एक खायला थोडंसं बरं वाटतं, पण असे चिरमुरेसारखे नसतात ते, त्यामुळे ते पाचच घेतलेत मी. आणि हे वरती जे हिरवं कापड मारलेलं आहे ते ह्याच्यासाठी मारले की प जेव्हा वारी असते ना तेव्हा जे माळकरी येतात ते बिन चप्पलचे येतात, वारी घेऊन येतात, ते वारी असते ती मोठ्या मोठ्या वाऱ्या असतात ना ते येतात ना, ते बिन चप्पलचे असतात. आणि ऊन खूप आहे त्याच्यामुळं मग हे वरती ना छत मारल्यासारखं संपूर्ण रस्त्याला मारलेलं आहे, त्याच्यामुळे रस्ता थोडासा कमी तापतो. आणि हे इकडे पाच अगरबत्तीचं, हे ते अगरबत्ती जी भेटते ना ती दुसरीकडे नाही भेटत, काय विशेष आहे माहीत नाही. तर खूप गरम पण होत होतं. आणि इकडे थोडं थोडंसं मला असं वाटत होतं की आज जर मंदिर चालू असतं तर इतकं सगळं निवांत फिरणं वगैरे झालंच नसतं. हे बघा पूर्ण रस्ता रिकामी आहे. हळदी कुंकू आणि हे बताशे वगैरे असतात ना, हे मी काही जास्त घेतलेलं नाही, छोटं छोटं म्हणजे वीस वीस रुपयाचे जे पाऊच आहे ना ते दोनच घेतलेत, कारण की ह्या प्रसादमध्ये ऑलरेडी थोडं असतं. तर इकडे अगरबत्ती वगैरे एकाच दुकानमध्ये सगळं घेतलं. आणि पुढे गेल्यानंतर भक्ती मग प्रत्येक दुकानमध्ये जरा जरा थांबून काय नाही काय तर बघत होते, जास्त काही घेतलं नाही, पण बघायचं काम मात्र आम्ही नक्कीच केले. सगळीकडे बांगड्या वगैरे सगळं काही.
मग हे काय आपण तिकडे गेल्यानंतर काय हे खरेदी करत नाही. कुठल्याही मंदिरा ठिकाणी गेल्यानंतर आपण जास्त काय असं शोच्या वस्तू वगैरे खरेदी करत नाही. तर इथे बांगड्या, मग गळ्यातले वगैरे. आणि असं पण भक्ती जराशी नर्वस झाली होती, लस्सी पाहिजे होती तिला आणि लस्सी जशी पाहिजे तशी आम्हाला काय मिळत नव्हती, फक्त सुट्टी होती, लस्सी पाऊचमधली वगैरे नव्हती. आणि इकडे प्रसाद पण घेतला, पेढे. आणि असू देत म्हणून भक्तीनं मग शेवटी ना ती एक लस्सीचं पॅकेट घेतली आणि थोडीशी मग हसली. संत नामदेव मंदिर हे पायरीचं हे असतं ना, छान वाटतं तिथे गेल्यानंतर. आणि इकडं तुळशीची माळा आणि फुलांच्या माळा ना होत्या छोट्या मंदिरमध्ये मूर्तीला घालत होती, पण तिथे ना फक्त म्हणजे पहिल्यांदा मी गेले होते ना तिथे फक्त विठ्ठलाची मूर्ती फक्त होती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नव्हती, एकच असं होतं. पण तिथे असं होतं, पण एवढ्या प्रमाणात नव्हतं. मग जेव्हा मंदिर ओपन असतं ना तेव्हा सगळंजण हार म्हणजे तुळशीचे हार, फुलांचे हार सगळेजण घेतात, कोणी घेत नाही असं नाही, सगळेजण घेतात. पण इथे मंदिर बंद असल्यामुळे जास्त काही घेत नाही आहेत. इकडे दूध, हे बघा असं दूध रस्त्यावरती विकायला असतं, गोड दूध असतं. मी कधी प्याले नाही पण असतं. आणि इकडे आम्ही मंदिरमध्ये आलोय. इथं आपल्याला गौरांगला माळ घालायची आहे आणि मंदिरच्या आतमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी परवानगी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही तिथं काय फोटो वगैरे केला नाही, काढला पण नाही, व्हिडिओ पण केला नाही. आणि माळ वगैरे घालून घेतली तिथे. गौरांग खरंच खूप खुश झाला होता. मम्मी फायनली मी माळकरी झालो, म्हणजे दरवर्षी मला मा वारीला इकडे यायला बरं. मिस्टरांची आणि गौरांची कार्तिक वारी दोघांची पण एकच आहे वारी, त्याच्यामुळं. आणि अशी पण आमची पंढरपूरला वर्षातून तीन चार वेळा तरी फेरी होतेच होते. इकडे थोडंसं आम्हाला कॅडबरी वगैरे पाहिजे होती. भक्तीला अशी क्रेविंग झाली होती की डेअरी मिल्क कॅडबरी खावी म्हणून तिथे घेतले. आणि हे सगळं फिरून वगैरे झाल्यानंतर पुन्हा आम्ही आलो मठामध्येच. हे बघा इकडे, हे पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं, एंट्री पॉईंट आहे. तर आता हा व्हिडिओ ना इथंच थांबवते आणि पुन्हा दुसरा व्हिडिओ म्हणजे संध्याकाळचा व्हिडिओ थोडंसं आम्ही आता रूममध्ये जाऊन फ्रेश पुन्हा होऊन मग संध्याकाळचं व्हिडिओ बनवते, तो पण नक्की बघा. आणि चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर please like share subscribe. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं बोलण्यात म्हणा किंवा व्हिडिओचं थोडंसं मागे पुढे पण होऊ शकतं, तर सॉरी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टेक केअर.